गोष्ट कुणाला ऐकायची आहे? हात वर करा. अरे वा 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 वा, किती छान. खाली करा. सगळ्यांना गोष्ट ऐकायची आहे. मी आज सांगणार आहे. आता माझ्या मागून म्हणायचं बरं का सगळ्या मुलांनी. मी जे म्हणेल ते म्हणायचं. गोष्टीचं नाव आहे आणि माठ हसायला लागला. आणि माठ हसायला लागला. बाबा बाबा बघा, पाणी भरून ठेवलेला माठ रडतोय. बाबा बाबा बघा, पाणी भरून ठेवलेला माठ रडतोय. बुलबुल म्हणताच तिचे बाबा हसले. अगं वेडे, माठ रडत नाही, तो पाणी थंड करतोय. माठ रडत नाही. बुलबुलने विचारलं. मग तिच्या बाबांनी तिला सांगितलं, माठातलं पाणी थंड असतं, हो की नाही? हो. पण ते थंड कसं होतं? अगं, माठ मातीचा असतो. माठ मातीचा असतो. तो सच्छिद्र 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 असतो. म्हणजे छोट्या छोट्या न दिसणाऱ्या अनेक असंख्य छिद्रांचा असतो. सच्छिद्र म्हणजे छोट्या छोट्या न दिसणाऱ्या अनेक असंख्य छिद्रांचा असतो.
त्या सगळ्या छिद्रांतून पाणी पाझरून बाहेर आलेल्या पाण्याची वाफ होण्यासाठी लागणारी उष्णता पाणी त्या माठातूनच घेत. त्यामुळे पाण्यातली उष्णता निघून जाते. मग माठातलं पाणी थंड होतं. बुलबुलनी माठाला हात लावला. माठ थंड लागला आणि हातही ओला झाला. तिने मग माठाला लावलेल्या नळीची चावी फिरवली. थंडगार पाणी पिऊन ती माठाला म्हणाली, तू किती शहाणा आहेस, किती चांगला आहेस. तू आहेस म्हणून आम्हाला थंड पाणी मिळतं, आमची तहान भागते. Thank you, thank you. बाबांनी खिशातला खडू काढला. माठावर एक गोल काढला. बाजूला दोन टिपके काढले. त्याच्याखाली बशीसारखा अर्धा चंद्र काढला. माठ हसल्यासारखा दिसायला लागला. बाबा म्हणाले, बघ, तू thank you म्हणाली आणि माठ हसायला लागला. तू thank you म्हणाली आणि माठ हसायला लागला. तू thank you म्हणाली आणि माठ हसायला लागला. संपली आमची माठ हसायला लागला ही गोष्ट. नमस्ते.